नाशिक जिल्हा शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला, मनपा जागांसाठी भाजपवर दबाव वाढणार. नाशिक जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकीत 5 नगराध्यक्ष पदावर शिवसेना शिंदे गटाने विजय मिळवलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्हा हा शिंदे गटाचा बालेकिल्ला असल्याचे अधोरेखित झालेले आहे. मात्र या निकालाचा उपयोग शिवसेना शिंदे गटाकडून नाशिक महापालिका निवडणुकीत जागा वाटप करताना भाजपवर दबाव टाकण्यासाठी केला जातो आहे. जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाने त्र्यंबकेश्वर, नांदगाव, सटाणा, इगतपुरी आणि मनमाड या 5 नगराध्यक्ष पदावर भाजपसह अजित पवार गटावर कुरघोडी केली आहे. भाजपला पिंपळगाव, बसवंत, ओझर आणि चांदवड या तीनच ठिकाणी यश मिळालेलं आहे. तर येवला, सिन्नर आणि भगूरच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी अजित पवार गटाने बाजी मारली आहे. अनेक नगर परिषदमध्ये महायुतीमध्ये बिघाडी झाली होती. भगूर येवला या नगर परिषदेत भाजपाने राष्ट्रवादी अजित पवार गटाशी हातमिळवणी करत शिंदे गटाला पराभूत केलं आहे आणि यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून नाशिक जिल्हा शिवसेनेने विजयी भरारी घेतलेली असून शिवसेना हा क्रमांक 1चा पक्ष ठरल्याचे उपनेते आणि त्याचा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी म्हटलं आहे. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नाशिक जिल्ह्यात एक क्रमांकाचा पक्ष, नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असं फलक झलकवत आगामी महापालिका निवडणुकीत जागा वाटपात आपले वर्चस्व राखण्याची आणि भाजपावर दबाव टाकण्याची तयारी जोरदारपणे सुरू केली आहे. Team Janvishwas news, Nashik.